नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय.
पण आता एक महत्त्वाचा विषय असा आहे की आपण आठ नऊ तारखेला जे काही बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब तयार होतो आहे त्याचा देखील वातावरणाशी बराचसा मोठा धुई धुकं अशा सगळ्या गोष्टींचा समावेश राहणार आहे. तर बऱ्याचशा ठिकाणी धुई धुकं त्यावेळी सुद्धा ऍक्टिव्ह असणार आहे. पण नऊ दहाच्या पिरियडमध्ये जसं की आपण पाहतोय की जे काही तेलंगणा आहे, तमिळनाडू आहे, दक्षिण महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा भागांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता आहेच. पण महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्र, खानदेशमध्ये यामध्ये फक्त ढगाळलेली परिस्थिती राहण्याचा अंदाज आहे, पावसाची शक्यता मात्र नाहीये. ह्याच दहा तारखेला राजस्थानमध्ये काही ठिकाणी अवकाळी पावसाची नोंद होईल अशी शक्यता नऊ आणि दहा तारखेच्या दरम्यान आहे. जयपूर, नवी दिल्ली, राजस्थानच्या अनेक जैसलमेर वगैरे भागांमध्ये कोणी जात असेल तर तिकडे देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि आता वेळ आहे आपल्याला पुढचा पूर्ण आढावा घेण्याची, तर कुठली तारीख, कुठला जिल्हा आणि कशा प्रकारचं ढगाळलेली परिस्थिती असणार आहे हे देखील पाहण्याची. एकंदरीत चित्र पहा, महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये सध्या आपण पाहिलं धुळीचा परिणाम पाहायला मिळतोय, कुठे कमी तर कुठे जास्त. हे मात्र सहा तारखेपर्यंत चालणार आहे. परत याच्यामध्ये काय होईल, सात तारखेला सहा तारखेला धुळे, छत्रपती संभाजीनगर या भागात धुळी जास्त राहील, पण मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये कमी राहणार आहे किंवा नसल्यास जमा आहे. पण तुम्हालाही सांगितलं मी तीन चार पाच सहा तारखेपर्यंत महाराष्ट्रातील धुकं हे कायम आहे. ढगाळलेली परिस्थिती देखील जी आता अंधुकपणा, विजिबिलिटी कमी असणं हे देखील पाहायला मिळते, तर हे असणारच आहे.
सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजार शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो.
त्यानंतर विषय असा आहे की सात आठला वातावरण हे मोकळं होऊन जाईल, ढगाळलेली परिस्थिती सहा सातला राहणार नाहीये. परंतु आठ तारखेला परत एकदा वाऱ्याचा जोर मराठवाड्याकडनं, विदर्भाकडनं, म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं झालं की दक्षिण उत्तर वाहणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमेकडील आणि उत्तरेकडील सिल्लोड, कन्नड, वैजापूर ह्या भागांसह नाशिकच्या सर्व भागांमध्ये आणि धुळे जिल्ह्यातल्या सर्व नंदुरबार, शहादा, जळगाव, भोकरदन, जाफराबाद, बुलढाण्यासह जालन्याचा पण भाग बराचसा आहे उत्तरेकडील, या तालुक्यांना आणि या जिल्ह्यांना धुळी आणि ढगाळलेलं वातावरण पुन्हा येणार आहे. एकंदरीत तुम्हाला मी मागच्या रिपोर्टमध्ये सांगितलं होतं की अशा प्रकारच्या वातावरणाचा वेलवर्गीय पिकांना फायदा तर होईल, कारण की गरमीची लेवल आणि थंडीची तीव्रता यामध्ये कमी झालेली आहे. पण याचा मुख्य धोका असा आहे की धुळीमुळे त्या फवारण्या तुम्हाला कराव्याच लागतील. राजस्थानला आठ नऊ तारखेला वातावरण खराब होते आणि नऊ दहा तारखेला पाऊस सक्रिय होतोय, त्यामुळे छत्रपती संभाजीनगर आणि खानदेशकरांचं धुई धुक्याचं संकट हे जे आहे ते कमी होणार नाहीये, हे चालूच राहणार आहे. हे सत्र जवळपास आपण बघितलं कधी कमी कधी जास्त या रेंजमध्ये, तर अनेक ठिकाणी ही धुईधुकी राहणार आहे. नऊ तारखेला सुद्धा याचा प्रभाव आहेच. दक्षिण भागामध्ये, भारताच्या दक्षिण भागामध्ये नऊ दहा तारखेला पाऊस हा कायम टिकून राहील आणि त्यानंतर अकरा तारखेला परत एकदा जे काही मराठवाड्याकडे याचं संकट ढगाळलेल्या वातावरणाचं होणार आहे. कमेंट आहे, थंडी कधी कमी होणार नाही. नेमकं कमेंट काय आहे शंकर सानप सर, थंडी कधी कमी होणार आहे की नाही? थंडी तुमच्या भागात कुठला भाग आहे हे पण सांगा. म्हणजे थंडी आमच्याकडे बऱ्यापैकी कमी झाली, आज अंगात स्वेटर नाही कालपासून, अशा प्रकारे थंडी कमी झाली. जो कडाका आहे तो कमी झाला आहे, हिवाळा आहे सध्या, जी नॉर्मल थंडी आहे ती सकाळी जाणवणारच आहे, मी तुम्हाला पहिलेही सांगितलंय. दिवसा आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये फरक पडणार आहे. सकाळची थंडी आहे जैसे ते तशीच राहील, फक्त थोडा कडकपणा तिचा कमी होऊन जाईल नॉर्मली. आणि व्हिडिओमध्ये एक सांगतो तुम्हाला की उद्या मी मेहकर तालुक्यामध्ये येतोय. मेहकर पासून आपल्याला महागाव म्हणून गाव आहे रिसोड तालुक्यामधलं, तिथे आपण असणार आहे. मेहकरमध्ये पंधरा वीस मिनिटं आपण थांबणार देखील आहोत.
आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, ते आपल्याला करायचे आहेत.
शॉर्टकट व्हिडिओ यासाठी बनवतोय आपण की मुद्द्याचे आणि जिथे पाऊस होऊ शकतो अशा जिल्ह्यांची नाव आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे, पुढील परिस्थिती देखील मध्ये सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा,
ठीक आहे. तर चंद्रपूर, नांदेडसह लातूर, बार्शी, सोलापूर, अहिल्यानगर, जळगाव वगैरे भागात पुन्हा बारा तारखेला धुई धोका असणार आहे. आणि हे सत्र कमीत कमी महाराष्ट्रामध्ये चार दिवसाला आठ दिवसाला कायम राहणार आहे सतरा ते अठरा तारखेपर्यंत. तर आता तुमच्या कमेंटला बघून राहूया. सर गारवा टिकून राहील का? हरभरा पेरणी केली आहे. हरभरासाठी हे जो गारवा आहे हा पोषक आहे आणि इथून पुढे जे काही हरभरे पेरले असेल ते चांगले येतीलच, पण यात शंका नाही, पण कडक थंडीला तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. सकाळच्या पारी मात्र थंडी राहील आणि थोडंफार आयांचा प्रादुर्भाव तुम्ही <coughs> बघितलं चेक करून तर सध्याही आहे या दोन चार दिवसाच्या आभाळानेच, त्यामुळे तुमचं जे पेरणी जे काही फवारणीचं वगैरे नियोजन आहे ते करावंच लागणार आहे. आता कमेंट बघूयात. वातावरण तर सांगितले आपण लाईव्हमध्ये. हे बघा, सहा सात दिवस तर थंडी नॉर्मल, पुन्हा सहा सात तारखेला वाढणार आहे. मराठवाड्यात जानेवारी महिन्यात पावसाची शक्यता नाहीये. हे बघा, जानेवारी महिन्यामध्ये थोडे पडतील इतकं प्रमाणात आभाळ येईल, पण असं नुकसान करेल, तुरीचं नुकसान करेल अशी शक्यता नाहीये. गारपिटीचा धोकाही याच्यामध्ये नाहीये. वारे जोराने वाहतील चार आठ दिवस येणार आहे. फेब्रुवारी मार्चमध्ये पाऊस आहे आपल्या भागामध्ये, जुन्नर पट्ट्यामध्ये सुद्धा. दोन्हीकडे कमेंट अपडेट करतोय, वेळ वाचवतोय कारण की दोन्हीकडे लागू सोबत होणार नाही. बुलढाणा जिल्हा, तालुका चिखली, आपल्या भागात ढगाळलेलं वातावरण राहणारच आहे, पावसाची शक्यता नाहीये. जास्तही ढगाळ नसणार आहे, फक्त अंधुकपणा जो तुम्ही पाहता ना दिवस मग आता सूर्य बुडवल्यासारखा दिसत नाही वगैरे वगैरे गोष्टी.
नक्कीच महेश सर, वातावरण खराब आहेच. फेब्रुवारी मार्च अजून आहे. बहुतेक तुम्ही आपल्याकडे हवामान अभ्यास शिकायला यायचे, तुमचं कोर्स पण पूर्ण झालाय, तुम्ही बघू शकता महेश सर. तर तुम्ही नसाल दुसरी महेश असतील. फुल जाळते हरभऱ्याला. दादा ही हिमधुई आहे, धड कोरडी म्हणता येत नाही आणि ओली म्हणता येत नाही. याच्या वधाड पडतं आणि जाळ धुई सुद्धा याच्यामध्ये असते. जाळ धुई सहसा कोरडी धुई म्हणताय, पण ह्या धुईचं आपण बघितलंय ना, हिवाळ्यामध्ये जी हिमधुई असते, जसं आपण डोंगराळ भागात पाहतोय, ती धुई ही आहे. आणि ज्यावेळेस ती धुई येते, मोठा पाऊस घेऊन येणारी किंवा पाऊस उघडणारी, ती आपल्या गरमीच्या दिवसात असते, हस्त नक्षत्रामध्ये दिवाळीच्या अगोदर, त्या धुई वेगळ्या असतात. ह्या थंडीच्या दिवसातल्या धुई आहे, हिमधुई म्हणतात. याने काय होतं, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जास्त वाढतो. फळपीक असेल, कोणी पानं करपले म्हणतायत आपण अचानक, राजमा पिकाचे आता हाल चालू आहेत बघा बऱ्याच ठिकाणी, डायरेक्ट पानं करपले येतात ज्यांची काढायला असतं राजमा, त्यांचं पीक असे ओढून आणतं फास्टमध्ये. छत्रपती संभाजीनगरला फेब्रुवारी मार्च महिन्यात पाऊस आहे का? हो दादा, मी रिपोर्ट दिला तो बघा. नक्कीच निशिल कसर सर, धन्यवाद. बुलढाणा पाऊस नाही, मी परत सांगतोय. वाटल्यास तुम्ही दोन मिनिटं थांबून राहा, मी पुन्हा एकदा तुम्हाला सुरुवातीला सांगतो, फक्त मला कमेंट घेऊ द्या. बऱ्याच शेतकऱ्यांच्या महत्त्वाचे कमेंट असतात. ॲप्लिकेशनला देखील येत जा, ॲप्लिकेशनचा लाईव्ह आपला असणार आहे. मी मेसेज टाकतो, पोरं म्हटले लाईव्ह घ्यायचं तर ते लगेच तिथे घ्यावाच लागतो मला. इथे फक्त काय आहे माहिती आहे का, सोशल मीडियावरती एकदा माहिती सांगितली परत सांगायचं काम पडत नाही. पंधरा दिवसापूर्वी सांगितलं तुम्हाला की आठवड्यामध्ये ह्या जानेवारीच्या खराब वातावरण होणार आहे, पावसासारखं वातावरण दिसेल वगैरे. भोकरदन तालुक्यामध्ये ढगाळलेली परिस्थिती राहणार मित्रा ज्ञानेश्वर सर, पावसाची शक्यता नाहीये. एकदा बघा, क्लिअर समजून घ्या, मी तुम्हाला सगळं सुटसुटीत सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे दोन तीन दिवस ढगाळलेलं वातावरण राहणार आहे. आता उद्या बघा काय होणार आहे हे लक्षपूर्वक ऐका. उद्या सकाळच्या पहारीच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, दक्षिण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यात, लातूरसह नांदेडमध्ये सुद्धा, नांदेडच्या काही धर्माबाद भागाकडे थोडे थेंब पण तुटू लागतील, इतका आभाळ येणार आहे सकाळच्या पहारी चार तारीख पहाटेच्या वेळेला. आणि धुईचा तर विषयच नाहीये, इतकी धुई आहे. मग ते धुईमध्ये जिल्हे कोणते हे लक्षपूर्वक बघा. त्यामध्ये मालेगाव, नाशिक वगैरे सगळे तालुके, छत्रपती संभाजीनगर तर ऑलराऊंड एकही गाव सुटणार नाही, एवढी भयान धुई आहे. त्यामध्ये पुणे परिसर, लातूर परिसर, म्हणजे एकंदरीत थोडक्यात सांगायचं जास्तमध्ये आहे अहिल्यानगर, पुणे, सांगली, सातारा, धाराशिव, बीड जिल्हा, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, विशेष करून देऊळगाव राजा, सिंदखेड राजा वगैरे भाग, भोकरदन, जानेफळ पंडित जे काही भाग आहेत त्या भागांना सुद्धा, नांदेड पट्ट्याच्या लातूर वगैरे निजामाबाद भागाकडे एक आभाळची लेअर येईल, थोडीफार शेतोडी पण राहण्याची शक्यता आहे, पण धोका नाही आहे तूर काढण्याची शक्यता, काहीतरी नॉर्मल पडले तर पडले. दुपारी लातूर, धाराशिव भागात सुद्धा असेच वातावरण बनणार आहे. उद्याचं वातावरण जास्त ढगाळ असणार आहे.
सोमवारी मग थोडंसं विदर्भातलं कमी होईल, पण आभाळ आहेच. मंगळवारी सुद्धा, मंगळवारी वातावरण थोडं व्यवस्थित होऊन जाईल. म्हणजे एकंदरीत चार पाच सहाला सहाला वातावरण थोडं ठीकठाक होऊन जाईल, सहा आणि सातला. परत आठ नऊला वातावरण दक्षिण महाराष्ट्राकडनं धाव घेईल. खानदेशला सुद्धा ढगाळलेली परिस्थिती नाशिक क्षेत्रामध्ये राहणार आहे. आणि पुढचा जर अंदाज बघायचा तुम्हाला थोडक्यामध्ये, अजून जसं सांगितलं मी आता, तर सहा तारखेपर्यंत बघितलं आपण, सातला क्लिअर वातावरण आहे. परत आठला आणि नऊला अकोला, नागपूरसह धुई धुकं ढगाळलेलं वातावरण भयंकर, विषयच नाही. आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये त्या टायमिंगला पाऊस, सॉरी दक्षिण भारतामध्ये, तिकडे आपल्याला काही घेणं देणं नाही. पण ज्यांचे समजा कांदे वगैरे पीक असतात ना, तिकडे जर नुकसान झालं तर इकडे शेतकरी खुश होतात, उलटा खेळ आहे सगळा. तर त्या भागामध्ये नुकसान करणारी कंडिशन आहे. धुई धुकं तिकडे भरपूर असं आठ आठ दिवस चालणार आहे. त्यामुळे तुमचे कुठले पिकं तिकडे एक्सपोर्ट होतात तेलंगणा वगैरे भागांमध्ये, तुम्ही त्या पद्धतीनं नियोजन करू शकता. आणि परत त्या भागामध्ये सतरा अठराला तीच परेशान आहे, कारण की लानिना अजून गेलं नाहीये. लानिनामुळं या बंगालच्या उपसागरात कमी दाब होत आहे. आणि थोडा फायदा आपला असा आहे की डब्ल्यू डीमुळे हे वातावरण महाराष्ट्राकडे जास्त तीव्रता, गारपीट, ह्या दिवसात गारपीट पण होत असते, पण तशा गोष्टी घडणार नाही, कारण की इकडनं डब्ल्यू डीचा धाक आहे आणि इकडून बंगालच्या उपसागराचा धाक आहे. त्यामुळे मधला महाराष्ट्र हा व्यवस्थित चाललेला, आतापर्यंत तरी बाधा ठरलेली नाहीये. ह्या दोन एक महिना होत गेलाय आता, एक दीड महिना. कमेंट करा. माहूरला देखील व्यवस्थित वातावरण आहे, ढगाळलेली परिस्थिती, काय काळजी करा सगळे. दिग्रस सुद्धा ढगाळलेले वातावरण आणि धुईधुके आहे. धुई म्हणजे मोठा पाऊस पडल्यासारखं संकट आहे. यामध्ये उद्या तर खूप आहे. मी एक रील पण टाकतो स्पेशली, हा लाईव्ह फक्त कमेंट करा मला. जय शिवराय, काळेसर, वर्धा, हिंगणघाट. हा इकडा भाग आपल्याकडून थोडं सांगण्यामध्ये कमी राहतोय, तर लक्षपूर्वक ऐका. उद्याचा शेड्यूल शेड्यूल सांगतो पहिले तुम्हाला. वर्ध्याला धुई धुकं असा अंधुकपणा आहे. आभाळाची संख्या थोडी कमी राहील, रोजच्या पेक्षा थोडी जास्त राहील उद्या चार तारखेला. मंगळवार सुद्धा, सोमवार मंगळवार सुद्धा ढगाळलेला अंधुक जास्त राहील. नांदेड, लातूर, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना ढगाळ म्हणजे ढगाळच उद्या आणि परवा जास्त ढगाळलेले. नंतर जळगाव, मालेगाव, पुणे वगैरे भाग सुद्धा ढगाळलेला आहेच. हे बघा, तीन ते चार दिवस धुई जास्त आहे, पाच तारखेपर्यंत धुई जास्त आहे, सहा सातला कमी होते. आणि याच्यामध्ये काय करा, ज्यांचं समजा आता धुईचं चालू आहे फवारणी वगैरे, स्ट्रॉंग घ्या, स्ट्रॉंग औषध घ्या कुठलं पण, आंतरप्रवाही, ठीक आहे. <laughs> राकेश निकम सर, थंडी तुमचा जिल्हा नाही सांगितल्याशिवाय मी तुम्हाला सांगणारच नाही रिप्लाय, कारण की तुम्ही व्यवस्थित बघा तुम्ही काय करताय, कुठल्या जिल्ह्याचं मला कळत नाही. आणखी बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये थंडीची लेवल कमी झालेली आहे. मग मी कसं सांगू तुम्हाला की तुमचा जिल्हा कुठला आहे. बऱ्याच ठिकाणी झालेली कमी, आणि जी लेवल आहे तुमची सध्या थंडीची ती पण दिवसा आणि रात्रीची कमी झालेली आहे. सकाळच्या थंडीमध्ये फारसा फरक पडणार नाही, हे तुम्हाला मी मागेही सांगितले, आजही तेच सांगतोय.
बाणेश्वर सर म्हणतात दोन हजार सव्वीस मध्ये एकोणीसशे बहात्तर सारखा दुष्काळ पडेल का? अमुक अमुक जण फेक सांगत आहे. हे बघा मित्रा, एकोणीसशे बहात्तरला एकही हवामान तज्ज्ञ जन्माला नव्हता. सांगा तसा पडणार तर कुठलं सिस्टम होतं, काय झालं होतं? काही जण म्हणतात आता वृक्षतोडीमुळे दुष्काळ पडतो. त्यावेळेस एकोणीसशे बहात्तरला झाडं इतकी होती तिथे आज त्याच्यात पंचवीस टक्केही राहिले नाहीत. यामागचं बेसिक अंतर खूप मोठं आहे, बेसिक गोष्टी खूप आहेत, मी त्या रिपोर्टमध्ये सांगितल्यात. हवं असल्यास एक स्पेशल व्हिडिओ बनवू द्या आणि आज फक्त धुई धुक्याचा आणि ढगाळ वातावरणाचं बोलूया. पाऊस हे बघा दोन हजार सव्वीसला पाऊस कमी राहणार नाही, फक्त एवढंच आहे तो तरसवणार आणि पुन्हा तितकाच बरसवणार. ह्या वर्षी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो समजून, काळजी करू नका. गेल्या वर्षीपासून आपण फोकस केले सोशल मीडियावरती, काही अडचण नाही आहे. आता मला थोडी युट्यूबची पण कमेंट बघू द्या. जय महाराष्ट्र सर. धुई धुक्या हरभरा फुलांना काही धोका? नक्कीच धुईचा फुलांना धोका असतो, फुलं करपतात ऐन वेळेला, तर त्यासाठी बुरशीनाशकांचा वापर जास्त करा. मी सजेशन करतोय, कंपनीचा एजंट नाही, कारण की बुरशीनाशक शिवाय यामध्ये विषय नाही. आणि बुरशीनाशक आंतरप्रवाही करा. तुम्ही जे पावडर मारताय ना त्याचा फारसा रिझल्ट येत नाही, तात्पुरतं मलमपट्टी आहे दीर्घकाल, ठीक आहे. आणि ज्यांना ते औषध सजेशन करायचं असेल ते आपल्या ॲप्लिकेशनमध्ये, भलेही पाच पंचवीस लोक असतील, खुश आहेत त्या ॲप्लिकेशनमध्ये. आणि त्याची फी मुद्दाम मी ठेवली आहे. ॲप्लिकेशनचं जे काही लाखो खर्च आहे तो तुमच्याकडनंच वसूल झाला पाहिजे, माझी तेवढी हिंमत नाही आहे. पार्टनरशिप केली ॲप्लिकेशनमध्ये वीस टक्के एकशे वीस रुपये एका वर्षासाठी फी आकारली त्याच्यामध्ये, त्यामुळं ॲप्लिकेशनचं जे काही पेमेंट आहे ते भरून निघतं, नाहीतर मला ते भरावंच लागणार आहे हप्ते भरल्यासारखं मोटरसायकलचं. नाशिकमध्ये दुष्काळ नाही राहणार. हे बघा, मी ह्या विषयावरती बोलूच का? कमेंट करा. दुष्काळ संदर्भात बोलूयात का तुमच्यासोबत? औंढा नागनाथला पाऊस नाही मित्रा, दुई धोका ढगाळ, चार दोनशे तोडे पडतील तर का औंढा नागनाथला, पण धोका नाहीये. म्हणजे तितका आभाळ येईल फक्त एखाद्या ठिकाणी दहा शंभर दोनशे गावातून एखाद्या गावांना, ते बी पाहायला पण मिळणार नाही असे थोडे. धोका नाही. तुम्ही तूर उत्पादक असेल कुणी असेल काळजी करू नका, हे तुम्हाला सांगतोय. चला आणखीन कमेंट. दोन हजार सव्वीसच्या दुष्काळाबद्दल दोन तीन मिनिटं बोलायचं आहे का? कमेंट करा फक्त. असलम साहेब सर जय शिवराय. नाही निजम शेख सर, माझा व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला दिलेला आहे, वाटल्यास नोट करून घ्या. नव्वद अकरा झिरो नऊ बत्तीस छत्तीस. करा कमेंट्स, हो म्हणा किंवा हे म्हणा. वाटल्यास मी परत एकदा रिपीट करतो. उद्याच्या धुई संदर्भामध्ये खूप महत्त्वाची धुई आहे उद्याची. उद्या पहाटेपासूनच अनेक भागांमध्ये सगळीकडे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये असा अंधुकपणा आहे, ढई आहे, ढगाळ वातावरण आहे. पहाटे उठणं आणि ती धुई दिसणं सगळंच होणार आहे.
नक्कीच सुनील सोनाने म्हणतात बोला, तर ऐका व्यवस्थित. मित्रांनो, आपले दोन रिपोर्ट्स असतात. पहिली गोष्ट, हे दोन्ही रिपोर्ट तितकेच तंतोतंत राहतात, फरक पडत नाही. फरक फक्त टक्केवारीचा पडतो, पाऊस किती सांगितला आणि तो किती होणार आहे. पहिला जो रिपोर्ट आपण डिसेंबर महिन्यामध्ये कुठलीही एक तारीख धरून कधी पंधरा तारखेला कधी तेवीस तारखेला असा काढत असतो. त्या रिपोर्टमध्ये पुढच्या वर्षी धड लानिना नाही आणि अल्निनो तर नाहीच, तर तिथे न्यूट्रल कंडिशन सांगितली आहे. न्यूट्रल कंडिशन म्हणजे व्यवस्थित पावसाळा, मध्यम पावसाळा आणि चांगला पावसाळा. आता काय झाली आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना किंवा बऱ्याच जणांना अशी सवय झाली आहे की उन्हाळ्यातही पिकं निघली पाहिजे, म्हणजे तो पावसाळा चांगला. पण उन्हाळ्यात पिकं निघली की तो ओल्या दुष्काळासारखा पावसाळा असतो, हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. या पलीकडे मी समजून सांगत नाही. पण आता यंदाची जी काही कंडिशन आहे ती थोडी थोडक्यामध्ये बघा. पहिला जो रिपोर्ट असतो डिसेंबर महिन्याचा आपला, तो रिपोर्ट इतका महत्त्वाचा राहतो की पुढचं वर्ष कसं राहील, कशा पद्धतीचं राहील हे सांगणारा रिपोर्ट असतो. तर त्याच्यामध्ये सरळ सांगितलंय की न्यूट्रल कंडिशन आहे. जून आणि जुलै आणि ऑगस्ट दरवर्षी पावसाळा परेशान करतो, पेरणी व्यवस्थित होऊन देत नाही. यंदा सुद्धा इतका मोठा पाऊस पडला असून सुरुवातीला पिकं करपायची वेळ आली होती तेव्हा तो चांगला पडला होता, हे तुम्हालाही माहिती आहे. आणि अनेक असे भाग आहेत, जळगाव असेल, आपले जालना असेल, असे अनेक भाग आहेत. आणि विशेष करून नाशिक जिल्ह्याचे, पुण्याचे आणि साताऱ्याचे दोन तुकडे पडतात. पश्चिम साईडला घाटमाथ्यावरती पाऊस चांगला पडतो आणि तिकडे पडलेल्या पावसाचं नुसतं थंड वारं दोन ते दीड महिना वाहतं. ती टायमिंग आता एका महिन्याची दीड महिन्याची होत गेली की ज्या महिने ह्यावर्षी दहा बारा दिवसाची शिल्लक राहणार आहे. तर एक्झॅक्टली आता आपण काय करणार आहोत की पाच मार्चच्या रिपोर्टमध्ये ही टक्केवारी करणार आहोत. पण पावसाळा चांगला आहे, परतीचा पाऊस देखील भर भरपूर आहे, व्यवस्थित आहे. नदी नाले चांगले वाहतील, पण तळ्यांची टक्केवारी जी आहे या वर्षी ओव्हरफ्लोपर्यंत गेली होती, सतत ओव्हरफ्लो होत गेला होता. तेवढं ओव्हरफ्लो होण्याची शक्यता टक्केवारी मात्र कमी आहे, हे मात्र नक्की आहे. पण एकोणीसशे बहात्तरला गावाची गावं सोडावी लागली होती, ती वाईट वेळ ह्या वर्षी नाही. आणि दहा ते पंचवीस वर्षाचा रेकॉर्ड काढा, कुठलाही रेकॉर्ड काढा तुम्ही, पंचवीस वर्षाच्या रेकॉर्डपर्यंत मजल मारली मी, पंचा पंधरा वर्षाच्या रेकॉर्डपर्यंत मजल मारली, की त्यामध्ये काय सांगितलेलं सरळ सरळ की ह्या वर्षी जो लानिना होता त्या लानिनाच्या पाठोपाठ सुपर अल्निनो आला नाहीये. एकोणीसशे बहात्तरला सुपर अल्निनो होता आणि सुपर अल्निनो आपल्याला कळतं तसं सुद्धा आलं नाही. जे कोणी एकोणीसशे ब्याण्णवचे जन्मले असतील, मी तर ब्याण्णवचा आहे, कोणी पंच्याऐंशीला जन्मला असेल, कोणी एकोणीसशे त्र्याहत्तरला जन्मला असेल, तेव्हापासून आतापर्यंत सुपर अल्निनो आला नाही. अल्निनो आलाय, नॉर्मली आलाय. दोन हजार तेवीसला सुद्धा पेरण्या झाल्या होत्या, माल व्यवस्थित घरात आले होते, फक्त पिकांना आणि जनावरांना पाण्याची अडचण झाली होती. ही पद्धत ह्या वर्षी होऊ शकते, पण तितकीही नाहीये. दोन हजार तेवीस पेक्षाही चांगला पावसाळा आहे. म्हणजे एक्झॅक्टली सांगितलं मी कॉपी व्हर्जन, म्हणजे एक्झॅक्टली मी तुलना केली आहे दोन हजार चोवीसच्या पावसासंदर्भामध्ये. ठीक आहे. आता मीही हा आहे सांगणारा आणि तोही आहे सांगणारा, जो काही दुष्काळ सांगत असेल तो. यंदा तर रेकॉर्ड ब्रेकच. यंदा एकाही शेतकऱ्याला अडचणी किंवा पुढच्या पावसाकडे पाहून धीर सुटेल असं वक्तव्य आणि अशा गोष्टी करणार नाही. आणि तुम्हालाही माहिती आहे, ह्या वर्षी आपण जे बोललोय जुलै महिन्यात सांगितलं तुम्ही फक्त काळजी करू नका, जितकं तरसवणार आहे ना तितकाच तो बरसवणार. एक्झॅक्टली तो बरसवलाय. सत्तर टक्के भागांना ओला दुष्काळ म्हणून अश्रू तुमचे येतील एवढं भयंकर पावसाळा ते पण झालंय. आणि हा शब्द दिलाय की न्यूट्रल कंडिशन आहे, पाण्याचा प्रश्न हिवाळा भरणं पाणी होईल इथपर्यंत मजल तो पावसाळा मारणार आहे. आणि हे बघा एवढा अडगुणपणा पावसाळा करणार आहे, कारण की यांना टेम्परेचर जास्त असणार आहे. कुठे ढगफुटी, कुठे नदी नाले, काहींना दोन दोन महिने घेणारच नाही. एक्झॅक्टली ह्या आवर्षण प्रणाल्या सुद्धा याच्यामध्ये सक्रिय होणारच आहेत, पण एवढी काळजी करू नका. काही ठिकाणी जवळपास तीन ते चार जिल्हे मॉडेलनुसार आज त्या जिल्ह्यांचं नाव का घेत नाही, कारण की विनाकारण त्यांना आतापासून दाखवू नकोय, त्यांना पेरणीनंतर पिकं मोडायची वेळ येईल अशी परिस्थिती त्याही महिन्यात होणार आहे. पण एवढे घाबरले जाऊ नका. कृत्रिम पावसाचा प्रयोग देखील आपण ह्या वर्षी राबवूयात, त्यामुळे त्या पद्धतीचं टेन्शन तुम्ही घेऊ नका. तर आता हे जे काही दोन चार दिवस जाणार आहेत, चार तारीख, पाच तारीख, सहा तारीख, या तिन्ही दिवसाला विशेष करून उद्याची चार तारीख तर खूपच भयंकर ढगाळ वातावरणाची आहे. सकाळच्या पारी नाशिक क्षेत्रामध्ये थंडीचं वातावरण देखील जास्त असणार आहे आणि नाशिक, सातारा, सांगली, मालेगाव, धुळे या भागात थंडी तर राहणारच आहे. फक्त मराठवाडा, विदर्भ थंडी नॉर्मली वर्कआउट करणार आहे, कमी असणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. अजून काही महत्त्वाचा प्रश्न असेल तर बिनधास्त विचारा, तुमच्यासाठी उत्तर द्यायला मी सक्षम आहे. उद्या मी मेहकर आणि रिसोडच्या जे काही महागाव गाव आहे तिथे येतोय. ज्यांना कोणाला मेहकरमध्ये भेटायचं असेल तर दहा अर्धा घंट्याचा वेळ देऊ शकतो मी तुम्हाला, कमेंटमध्ये ते कळवू शकता. कमेंट करा, तुम्हाला जे काय विचारायचं ते बिनधास्त विचारा. पावसाळा पुढच्या वर्षीचा कमी नाही, कोरडा दुष्काळ तरी नाहीये. आणि पाच मार्च रिपोर्टला तर टक्केवारी येणार आहे किती असणार आहे म्हणून, जास्त असेल तर जास्त येईल. यावर्षी टक्केवारी आपण रेकॉर्ड ब्रेक सांगितली होती, ती झाली सुद्धा. आणि विषय विनंती अशी आहे की खचून जाऊ नका. येणाऱ्या अफवा, माझे पण व्हिडिओवरती आता दुष्काळ नावाचे पोस्टर येतील, विविध चॅनलला कॉपी पेस्ट होत असतं, तुम्ही कोणी घाबरू नका.
माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.